एक प्रकारे असे म्हणता येईल का, म्हणजे साधारणतः जेव्हा निवडणुका जवळ येतात तर बरेचसे उमेदवार जे आहेत ते पक्ष बदलत असतात, परंतु तुम्ही कुठेतरी दुखावला गेलात तर याचा कुठेतरी वंचितला फायदा होतोय का? तुमच्या येण्याने वंचितमध्ये काय आणखी नवीन संघटन तयार होणार आहे?
गेल्या 22 वर्षापासून मी ज्या भागामध्ये भारतीय जनता पार्टीला पाय ठेवण्याची जागा नव्हती, असा काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या भागामध्ये सर्वसामान्यांना जोडण्याचा प्रयत्न केला आणि ती लोक जुडले. जेव्हा अशा पद्धतीने आमच्या आमदार साहेबांनी आणि त्यांच्या चमूनी अशा पद्धतीनं आम्हाला पक्षाबाहेर बेकायदेशीररित्या निलंबित केलं, त्यामुळे कुठेतरी लोकांना ते आढळलं. जर मंगेश चिखलेला जर भारत काँग्रेसचं किंवा तत्सम पक्षाचं काम केलं असतं तर मला तिकीट काँग्रेसने दिलं असतं, मला वंचितला काय जाण्याची गरज आहे? हा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे. त्यांनी अशा पद्धतीनं कुरघोडी करून त्यांना माहित आहे की येणारं व्यक्तिमत्व हे नगरपालिकेचं नगराध्यक्ष पदाचं उमेदवार होऊ शकते, त्यामुळे त्यांना कशा पद्धतीनं डावललं गेलं पाहिजे असं अशा पद्धतीनं कटकारस्थान केलं गेलं आणि त्याचा बळी मी ठरलो. परंतु ही सर्व भूमिका जनतेमध्ये मांडल्यामुळे जनता सर्वस्वी माझ्यासोबत आहे आणि त्यांनी माझ्या निर्णयाचं स्वागत केलं आणि त्यांनी सांगितलं आम्हाला व्यक्ती पसंत आहे आणि व्यक्ती तुम्ही जो निर्णय घेतलेला आहे तो जनहिताचा घेतला आहे आणि आम्हाला माहित आहे की तुम्ही जनतेसाठी भांडणार आहे, त्यामुळे तुम्हाला कोणी काही असो त्या पक्षाचा निर्णय घेणं नाही. तुम्ही जर अशा पद्धतीनं वंचितनं जर तुम्हाला
संधी दिली.
संधी दिली तर आम्ही 100% तुमच्या पाठीशी आहोत, अशा पद्धतीने त्यांनी सुद्धा जनतेने.
बिलकुल.